सध्या मराठा आरक्षणातील मनोज जरांगेंना आझाद मैदानावरील आंदोलनासाठी बऱ्याच अटी लावण्यात आल्या आहेत, पण त्यातील काही अटींना जरांगेंनी नकार दिलाय. पण आता या आंदोलनामुळे आणि तयार होत असलेल्या वातावरणामुळे राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या कुठले परिणाम होऊ शकतात हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. मराठा आरक्षणकर्ते manoj jarange आणि त्यांच्या समर्थकांनी मोठ्या उत्साहात मराठा आरक्षणाची मागणी पुन्हा सुरू केली. मुंबई पोलिसांनी जरांगेंना आझाद मैदानावर एक दिवसीय आंदोलनासाठी परवानगी दिली, परंतु ती परवानगी अनेक अटी शर्तींसह आहे. पोलिसांनी सुद्धा त्यांना स्पष्ट केलंय की हा कार्यक्रम फक्त एका दिवसात आणि सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेतच पार पाडू शकतो आणि या सभेसाठी 5000 पेक्षा जास्त लोक येऊ शकत नाहीत. तसेच यात मायक्रोफोन किंवा लाऊडस्पीकर यांना परवानगी नसणार आहे आणि कोणत्याही प्रकारच्या ध्वनी प्रदूषणाचा, शॉपिंग मार्केट अडथळ्याचा किंवा वाहतूक अडथळ्याचा मार्ग देऊ नका असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर या कार्यक्रमात काहीही जळायला, स्वयंपाक करायला परवानगी नाही. या संदर्भात पोलिसांनी विशेष निर्देश दिलेत की सार्वजनिक धार्मिक कार्यक्रमांना किंवा वाहतूक व्यवस्थेस त्रास होऊ देऊ नका. आणि हा मुद्दा सध्या मुंबईत चालू असलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर संवेदनशील आहे. याशिवाय आयोजकांसोबत केवळ 5 वाहनांना जरांगे पाटलांसोबत मैदानात घेऊन जाण्याची परवानगी आहे. बाकी सर्व वाहनांना पोलिसांनी निर्देश दिलेल्या ठिकाणी पार्क करावे लागेल. तसेच यात छोटी मुले, गर्भवती महिला आणि वृद्ध नागरिकांना या आंदोलनात सहभागी होता येणार नाही अशी पोलीस आणि आयोजक दोघांकडून सुरक्षिततेसाठी हे कठोर निर्बंध लावण्यात आले आहेत. पण यावर manoj jarange Patil यांनी म्हटलंय की आम्हाला हे नियम मान्य आहे, परंतु एका दिवसाची मुदत मात्र त्यांना मान्य नाही आणि जर या मागणीची पूर्तता एका दिवसात झाली नाही तर ते अनिश्चित कालावधीचे उपोषण सुरू करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. तसेच त्यांनी म्हटलंय की आम्ही नियम पाळू, परंतु लढा मात्र कायम राहील. तर महाराष्ट्र सरकार आणि गृह मंत्रालय या दोघांनीही आत्ताची ही परिस्थिती गंभीरतेनं घेतलेली आहे. स्थानिक आणि राज्यस्तरीय पोलीस यंत्रणा विविध जिल्ह्यामध्ये वातावरण शांत राहावं यासाठी प्रयत्न करत आहेत. तर महाराष्ट्रातील सरकारच्या शीर्ष नेत्यांकडून शांतता आणि चर्चा या दोन्ही गोष्टी पाळून संवाद केला जातोय. मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि इतर सामाजिक आणि शैक्षणिक मागण्यांशी जोडलेला आहे. मराठा समाज अनेक वर्षापासून ओबीसी किंवा इतर आरक्षण वर्गांतर्गत अधिकार मिळावा या मागणीसाठी आवाज उठवतोय. पण या मागण्यांमुळे राज्यात अनेकदा आंदोलन, विरोध, मोर्चा आणि राजकीय युक्त्या दिसतात. मागील काही वर्षात न्यायालयीन निर्णय, प्रशासकीय पुनर्रचना आणि राजकीय वाटाघाटी या सर्वांनी या मुद्द्याला अधिक गुंतागुंतीचा बनवल्याचं बोललं जात आहे. तर पोलिसांनी ठरलेल्या अटींवर आणि सरकारच्या धोरणांवर तात्काळ राजकीय प्रतिक्रिया देखील आल्या आहेत. विरोधी पक्षांनी आणि विविध राजकीय गटांनी आपापल्या परीनं घटनेचा वेगवेगळा अर्थ लावलाय. काही नेते म्हणतात की अशी आंदोलनं अधिकाधिक काळ चालू ठेवणं राज्यात अस्थिरता निर्माण करू शकतं आणि त्यामुळे कायदेशीर मार्गाने चर्चेवर भर देणं अधिक योग्य राहील. आता आपण बघितलं तर manoj jarange एक प्रभावी आणि संघटित नेतृत्व समजलं जातात.
त्यांनी मराठा समाजातील अनेक चळवळींना एका ठोस मागणीच्या माध्यमातून केंद्रस्थानी आणले. पण या चळवळींना कायमचा शांततामय आणि कायदेशीर मार्ग लाभावा यासाठी दोन्ही बाजूंनी संयम आवश्यक आहे. त्यासाठी या ठिकाणी प्रशासनाच्या निर्देशांचं उल्लंघन होऊ नये हे महत्त्वाचं आहे. आणि या घटनेच्या राजकीय परिणामांबाबत चर्चा करायची तर जरांगे पाटलांचं उपोषण सुरू झालं तर राज्याच्या राजकारणात ताण निर्माण होऊ शकतो. प्रमुख नेते आणि मंत्र्यांनी दिलेल्या विधानांचा अर्थ सार्वजनिक विचारसरणीवर पडणार आहे आणि सरकारनं तातडीनं संवाद साधून अपेक्षित उत्तर दिलं नाही तर विरोधक या संधीचा वापर करून स्थिती आणखी उग्र करू शकतात. परंतु दुसरीकडे सरकारकडून शांततेचा आग्रह आणि कायदेशीर मार्गाने मुद्दे सोडवण्याचा प्रस्ताव दिला तर तो राजकीय शांतता राखण्यास मदत ठरू शकतो. सामाजिक दृष्टिकोनातून पाहिलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा केवळ भरती किंवा शिक्षणाशी संबंधित नाही, तर तो आर्थिक संधी, सामाजिक प्रतिष्ठा आणि सांस्कृतिक स्थान यांच्याशी गुंतलेला आहे. म्हणजेच फक्त कायदेशीर आरक्षण मिळाल्याने किंवा नाकारल्याने समस्या सुटणार नाही, तर रोजगाराच्या संधी आणि समाजातील समावेश यावर देखील काम करावं लागणार आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.